उरण नगरपरिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा भावना घाणेकर आणि महाविकास आघाडीच्या जिंकून आलेल्या नगरसेवकांनी आज पदभार स्वीकारला. यावेळी आम्ही उरणच्या नागरिकांसाठी 24/7 उपलब्ध राहूत. आम्हाला भेटण्यासाठी कोणती अपॉइंटमेंट घ्यावी लागणार नाही, तसंच लोकांसाठी आमचा जनता दरबारसुद्धा खुला राहील, अशी माहिती नवनिर्वाचित नगराध्यक्षा भावना घाणेकर यांनी दिली आहे. लोकांमध्ये उतरून त्यांची सेवा करणं हेच माझं ध्येय असेल. कोणत्याही नागरिकाला आपल्या कामासाठी किंवा भेटीसाठी माझी अपॉइंटमेंट घेण्याची गरज पडणार नाही. आमची दारं तुमच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव उघडी असतील, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
आमच्या जागेमध्ये परवानगी न घेता जबरदस्ती केलेली आहे, याबद्दल तुमचा आता नवीन उपक्रम काय असेल?
हे बघा, आजच या ठिकाणी या खुर्चीवर मी बसलेलो आहे. प्रशासनाचा फारसा अनुभव आम्हा साऱ्यांना नाही, आम्ही नवखे आहोत. परंतु पुढच्या काळामध्ये लोकांवर जे जे अन्याय झालेले आहेत त्या त्यासाठी आम्ही लढू. त्यासाठीच खरं तर आम्ही खुर्चीवर बसलेलो आहोत. लोकांवर कुठेही अन्याय होऊ देणार नाही. लोकहिताची कामं करू. जी जी कामं मी कायमच सांगत आले, जी व्हायला पाहिजे होती, जसे गटर मीटर वॉटर असतील किंवा मूलभूत सुविधा असतात, त्या सुद्धा करण्यासाठी मी सगळ्याच नगरसेवकांना आज या निमित्ताने यांना सुद्धा प्रेमाची विनंती करू इच्छिते की आपण या एसी केबिनमध्ये न थांबता मी सुद्धा बाहेर जनता दरबार घेणार आहे. कारण या आम्ही सगळेजण डेस्क टाकून 15 दिवसातून एकदा बाहेर बसणार आहोत आणि लोकांचे प्रश्न समजून घेणार आहोत आणि आम्ही जनता दरबार घेणार आहोत आणि आम्ही एक हेल्पलाईन सुद्धा करणार आहोत. 24 तासामध्ये वर्किंग डे मध्ये ज्या गोष्टी नगरपालिकेतून त्वरित सुटू शकतात त्या गोष्टी सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. प्रयत्न करू. विकासाच्या कामाच्या आड जो जो येईल त्याला बाजूला ठेवून आम्ही काम करू, परंतु आम्ही काम करत राहू. आम्ही काम करत राहू, कारण जनतेने आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास आम्ही सार्थ करण्याचा प्रयत्न करू.